हॅलो नमस्कार मंडळी, मी अर्चना अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, आज मला खूप कामाला उशीर झाला. सकाळी सकाळी पाणी आणलं होतं आणि मग आदितीला पण क्लासला जायचं होतं, त्याच्यामुळे खूप गडबडीत मी सगळं आवरलं. आंघोळ वगैरे करून मी साडे अकरा पावणे बारा वाजता दुकानावर गेले. दुकानावर थोड्या वेळ बसल्यानंतर मग आदितीचे पप्पा आले, त्यांनी सामान आणलेलं होतं. मग ते सामान व्यवस्थित लावून लावत होते मी. लावता लावता गिऱ्हाईक पण करीत होते आणि गिऱ्हाईक करता करता पण थोडंसं शूट पण केलं. तुम्हाला दाखवते आमच्या दुकानाचा व्ह्यू इथून किती सुंदर दिसतो आमचं दुकान. दुकानात सामान लावता लावता मग व्हिडिओ शूट केला. काही गिऱ्हाईक पण येण्याचं काम चालू होतं. आज होतं आमच्या रविवारी गुज आज आमच्या गावचा बाजार असतो गुरुवारी. आणि मग त्याच्यानंतर मग मी दूध पिशवी लागत होती एका गिऱ्हाईकाला, मग दूध पिशवी काढून दिली आणि काही कुरकुरेचं पाकीट पण लागत होतं, मग ते काढून दिलं. आणि मग मी आता घरी घरी जाणार होते, पण मला ते सांगून गेले जाताना की सगळं सामान जे आहे ते सामान सगळं तू आवरून घे म्हणून म्हणून मी ते सामान सगळं आवरत आहे.
हो.
या सामानामुळं एक गोष्ट असते ते एक गोष्ट नसते, म्हणून मग म्हटलं सामान मी लावते, तुम्ही घरी घरी जाऊन तोपर्यंत जेवण करा. मग मी आता जेवायला मी त्यांना जेवायला घरी सोडलं होतं. मग मी तोपर्यंत सामान लावित होते. आता सामान लावता लावता सामान लावता लावता थोडीशी साफसफाई पण करायची होती. साफसफाई कसं मग कसं असतं काही काहींचं की साफसफाई जर केली नाही ना तर मला करमतच नाही. मग मी सकाळी झाडलं झाडून झुडून घेतलं होतं, तरी पण थोडीशी आता सामान वगैरे आणलं तर साफसफाई करायची होती मला. मग मी साफसफाई पण केली आणि कोणाशी तरी बोलत होते मी कोणाशी तरी बोलत होते मी आणि काहीतरी होतं माझ्या हातात. हां, गिऱ्हाईक आलं होतं आणि ते गिऱ्हाईकाशीच बोलत होते मी की कोणतं तरी काहीतरी चालत होतं तिला. हा, तिला ही पुडी लागत होती गिराई एक याची वाटतं. मग तिला एक पाहिजे होती वाटतं आणि दुसरं एक तिला जलजिरा पाहिजे होतं. पण माझ्या आमच्याकडे जलजिरा होता आणलेला, पण मी तो बघितलाच नाही. आणि मग मी तिला म्हटले की जलजिरा नाही आहे म्हणून. मग ती म्हणले ठीक आहे दुसरं द्या म्हणे मला काहीतरी. मग तिला दुसरं घेऊन ती गेली, ती घेऊन गेली. मग असं सामान वगैरे लावत लावत होते मी. आणि मग आधी तिला आणायचा पण टाईम झाला होता. मग जेवण करून ते आधी तिला आणायला पण गेले. आणि नंतर मग मी सगळे व्यवस्थित सामान बिमान लावत होते. आणि आज थोडंसं वातावरण थोडंसं व्यवस्थित होतं म्हणून काय वाटलं नाही. आमच्या दुकानातलं बरंचसं सामान संपेल होतं आणि सगळं व्यवस्थित सामान लावून मग मी संध्याकाळचा एक हे दाखवणार आहे. दुपारी माझ्यासोबत एक स्कॅम झाला.
उठल्या आता त्या गोऱ्यापान सुंदर्या. आणि हा सुंदर राजकुमार आमच्या आमचा सुंदर राजकुमार बघा किती छान दिसतंय. पिल्या पिल्या, हा लोळी घे बाबू, लोळी घे. हा लय सुंदर भरलास तू. हे बघा ह्या दोन राण्या, हिरालाल पन्नालाल,
<laughs>
हिरालाल पन्नालाल आणि त्या हा ही पन्ना, ही पन्ना आणि ही हिरा आणि हा त्यांचा राजकुमार पिल्या.
पन्नालाल इकडे, पन्नालाल इकडे आणि ती हिरा. राजकुमार माझी म्हातारी आजी. घे पप्पी घे.
पप्पा आले. कुत्रे आहे त्याच्यातले अं, एक घटीतून आलेला आहे आणि एक घटीतून कुत्रीने एक दोन पिले दिलेले आहे. आम्ही त्याला उचलून आणलं, ते रडत होते. आम्ही त्याला उचलून आणलं आणि तिने दोन असे कुत्रे भरायला मोठ्याले गेलेले. आता तुम्ही सांगा, आम्ही यांचं काय केलं पाहिजे? मला पिले विकायला पाहिजे त्यांचे, का त्यांना ठेवायला पाहिजे?
त्यांना तुम्ही खायला काय देता?
बोलते.
तुम्ही त्यांना. नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, आज माझ्यासोबत जी घटना झाली किंवा जी हे झाली ते ती तुमच्यासोबत व्हावा नाही म्हणून मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे. कारण आपण जितकं मोबाईलमध्ये व्हॉट्सअप बघतो, इंस्टाग्राम बघतो, यूट्यूब बघतो, ह्या गोष्टी जितक्याच आपल्यासाठी चांगल्या आहेत तितक्याच त्या गोष्टी आपल्यासाठी घातक पण आहेत. या मंडळी, आज आमच्या गावचा बाजार झालाय. आज आमच्या गावचा बाजार झालाय, तर बाजारातून मी पपई वगैरे आणली. मी आता घरच्यांना सगळ्यांना पपई कापून देते. तर मंडळी, मी आपण मी आपण जो सोशल मीडियाचा जो विषय होता तो विषय असाच पुढं कंटिन्यू करू. माझ्याकडे आज काय झाले, मोबाईल स्क्रोल करता करता आपण बघत असतो, रील बघत असतो, यूट्यूब बघत असतो, कोणी मेसेज टाकले ते बघत असतो. पण ह्या सगळ्या गोष्टी करता करता आपण जर एखादं बटन दाबलं आणि त्याच्यातून चुकीचं काहीतरी झालं तर त्याचा खूप मोठा परिणाम आपल्यावर होऊ शकतो. अशीच घटना आज माझ्यासोबत झाली मंडळी. आज मी दुकानात होते आणि घरी आले आणि फोन चार्जिंगला होता आणि फोन चार्जिंगला होता त्या मी अचानक व्हॉट्सअप आपली चॅटिंग किंवा कोणी काही मेसेज पाठवले हे बघत होते. पण ते बघत असताना माझे जे जवळचे नातेवाईक आहे किंवा आमच्या म फ्रेंड सर्कल आहे, आमच्या मुलांचे शाळेचे जे ग्रुप आहे त्या ग्रुपमधले काही सर किंवा मॅडम कोणी असेल तर ते ग्रुपला त्यांचे नंबर मी हिस्ट्रीमध्ये सेव्ह करून ठेवत असताना एक चुकून माझ्याकडून बटन दाबून ते याला गेलं कुठं, आपला त्याचा ग्रुप तयार झाला आणि तो ग्रुप तयार करून तो ग्रुप तो सगळ्यांना झाला आणि आमचे जे नातेवाईक होते ते ॲडमिन झाले आणि मी पण ॲडमिन झाले. हां, तर मग ते माझ्याकडून ते सगळे गेलं आणि सगळे ग्रुप ग्रुपला वगैरे मॅसेज गेले त्याचे. पण मग मी माझ्या मिस्टरांना हा प्रॉब्लेम सांगितला. ते बोलले ठीक आहे, तू काळजी करू नको, मी सगळे हँडल करतो. मग माझ्याकडून काय झाले की मी जो ग्रुप माझ्याकडून जो गेला ते ग्रुपला मी डिलीट झाले, म्हणजे मी त्या ग्रुपमधून रिमूव्ह झाले. परंतु माझे बहीण भाऊ, माझे काही बाकीचे फ्रेंड त्याचे मला फोन यायला लागले. आणि आज आमच्या गावचा गुरुवारचा बाजार होता, त्याच्यामुळे मी घरी नव्हते मी घरी नव्हते पण मग घरून बाजार करून आल्यानंतर मला मुलं मुलीने सांगितलं की मामाचा फोन येऊन गेला, मम्मी असं झालं तसं झालं. मी म्हटले ठीक आहे. मग मी माझ्या बहिणीला कॉल केला. तिची आज नेमकी परीक्षा होती आणि ती नाशिकवरून येत येत असताना तिने मला विचारलं, तिने मला फोन फोन तिचे येऊन गेलेले. मग मी तिला विचारलं, म्हटलं अगं असं असं झालं आहे माझ्याकडून, मग मी काय करू? मग तिने काय केले, ती म्हटली तू ग्रुपमध्ये डिलीट होतीस का? तर मी म्हटलं मला ग्रुपचं काहीच दिसत नाही आहे. मग ग्रुपचं काहीच दिसत नाही म्हटल्यावर मग ती म्हटली तू स्वतः ग्रुपमधून रिमूव्ह झाली, मी बघते काही प्रयत्न करून म्हणे. मग तिने तिच्या याच्यातून बघितलं, ट्राय करून बघितलं, पण तरी पण नाही झालं. मग ती मला बोलली का थांब. मग तिने काय केले, ग्रुपला मॅसेज टाकले की हा ग्रुप चुकून तयार झालेला आहे, कुणी याच्यावर हे करू नका, तुम्ही स्वतःहून रिमूव्ह व्हा, हा काय डिलीट होत नाही कोणाकडून. पण हां, पण हे करत असताना की ते ॲडमिन आमचे क काका झाले आणि मग त्यांना फोन करून सांगितलं मी का तुम्ही ह्या या ग्रुपमधून रिमूव्ह व्हा किंवा हा हा ग्रुप डिलीट करून टाका. परंतु माझ्या एका चुकीमुळे माझं खूप मी परेशान झाले या चुकीमुळे. त्याच्यामुळे तुम्ही पण सोशल मीडियाचा वापर करताना थोडंसं सांभाळून किंवा याच्यातून म्हणजे मी थोडंसं माझी फसवणूक होता होता वाचले मी. म्हणजे काही मित्रमंडळींनी माझ्या माझ्या बहिणीच्या त्या एका मॅसेजवर विश्वास ठेवून रिमूव्ह झाला. पण खरंच आपण जे काही करतो त्याचा उद्या कुणी चुकीचा वापर पण होऊ शकतो, ह्याची तुम्ही दक्षता घ्या, काळजी घ्या सोशल मीडियाचा वापर.
तर माझ्याबरोबर ही अशी जी काही घटना झाली ती तुमच्यासोबत होऊ नये म्हणून तुम्ही थोडीशी काळजी घ्या. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. आणि तुम्हाला मामा तुम्हाला माझ्या चॅनलवर कोणते कशाबद्दलचे व्हिडिओ पाहण्यास आवडतील हे पण मला कमेंटमध्ये सांगत जा. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, चांगले निरोगी राहा आणि असंच मला सपोर्ट करत जा. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढे एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.